कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार बाळासाहेब पाटील यांच्या प्रचारासाठी रहिमतपूर येथे सभा पार पडली. सुमारे वीस हजार निष्ठावंतांच्या जनसमुदायासमोर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार बाळासाहेब पाटील, अभिनेते किरण माने, डॉक्टर भारत पाटणकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, माजी नगराध्यक्ष आनंदा कोरे आदींनी विरोधकावर शाब्दिक तोफगोळे डागले. यावेळी महाविकास आघाडीची महाराष्ट्रात सत्ता आल्यास शेतकरी, महिला व युवा आदीसाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांची माहिती दिली.
आपलं जे नेतृत्व आहे सन्माननीय बाळासाहेब पाटील हे शांत संयमी असं ही व्यक्तिमत्व आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की साहेबांच्या माध्यमातून कराड उत्तर मतदारसंघामध्ये विविध विकास कामाची घोडदौड चालू आहे. येणाऱ्या कामामध्ये किंवा गावातील असतील किंवा आपल्या मतदारसंघातील विकास कामं असतील, सातत्याने त्यांचा पाठपुरावा करत असतील. राज्य शासनाच्या विविध योजना असतील, त्याचे आपल्या मतदारसंघामध्ये कसे जास्तीत जास्त योजनेतून निधी उपलब्ध करून देण्यात येईल अशा दृष्टीनं सातत्यानं प्रयत्न चालू असते.
फुले शाहू आंबेडकर पुरोगामीच्या विचाराचा शेवटचा चेहरा महाराष्ट्रात आला आदरणीय पवार साहेब आहेत. राष्ट्रवादी पक्षामध्ये जेव्हा पक्षाची शकल झाली त्या माणसांना वाटलं की सुनील माने गेले, म्हणजे आमच्या नेत्यांचा कोणाचा विश्वास नव्हता. मला काही लोकांचे फोन आले, म्हणजे साहेब तुम्ही कसं काय राहिला? मी सांगितलं त्यांना की आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार मी महाराष्ट्रामध्ये जपतो. राजकारण करायचं असेल तर राजकारणाला वैचारिक बैठक असली पाहिजे, वैचारिक मांड असली पाहिजे, तर राजकारण करू शकतो. सत्तेसाठी राजकारणामध्ये पद मिळण्यासाठी त्या ठिकाणी राजकारणामध्ये सत्ता बदलणं, पार्टी बदलणं हे आमच्या रक्तामध्ये नाही. आदरणीय पवार साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये आज वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी हा माणूस महाराष्ट्रामध्ये सातत्यानं रात्रंदिवस फिरतोय. भूकंप झाला, अतिवृष्टी झाली, दुष्काळ पडला तर त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सरकारच्या अगोदर आदरणीय साहेब पोहोचतात. मी साहेबांना परवा विचारलं, साहेब तुमचा दिवस सकाळी चार वाजता सुरू होतो, संध्याकाळी रात्री एक वाजता संपतो, काय गरज आहे? चौऱ्याऐंशी वर्षामध्ये तुम्ही या महाराष्ट्रामध्ये फिरताय, कशासाठी फिरताय?
साहेब म्हणले, या महाराष्ट्रानं मला चार वेळा मुख्यमंत्री केलं, या महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम या वयामध्ये माझं आहे. मला त्या ठिकाणी महाराष्ट्राची सत्ता कुणाच्या हातामध्ये द्यायचं हे ठरवायचं आहे की कुणाच्या हातामध्ये दक्ष त्या ठिकाणी सत्ता जाऊ शकते. आपण जर बघितलं, युवकांचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, जाती जमातीचा प्रश्न असेल, मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल, ह्या सगळ्या प्रश्नाचा एकमेव उत्तर आदरणीय पवार साहेब आहेत. त्यामुळे आपल्याला सर्वांना वीस तारखेला त्या ठिकाणी साहेबांच्या तुतारीच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आहे. आपल्या उमेदवाराचं बघा नशीब कसं मोठं आहे. बाळासाहेब पाटलांचं चिन्ह एक नंबरला आलं, आपलं काम एक नंबर, आपला उमेदवार एक नंबर, त्यामुळे एक नंबरलाच आपण बटन दाबायचे आहे अशी विनंती करतो. या ठिकाणी आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. राजकारणामध्ये वाम मार्गातून पैसा कमवायचा आणि राजकारण करायचं, समोरच्या पार्टीचं काय ध्येय आहे, त्या ठिकाणी तरुण पिढीला बिघडवण्याचं काम त्या ठिकाणी समोरच्या पार्टीचं काम सुरू आहे. काय त्या ठिकाणी त्यांनी केलं, सात वर्ष त्यांचं सरकार आहे, सात वर्षामध्ये त्या ठिकाणी त्यांनी कुठलं काम केलं? भाजपला आली मताची कडकी म्हणून बहीण आटवली लाडकी.
की आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांना पी डी पाटील साहेबांनी शेवटपर्यंत साथ दिली आणि मीही ठरवलंय की पवार साहेबांना शेवटपर्यंत साथ द्यायची. सत्ता येते जाते, परंतु हा विचार जेवण ठेवला पाहिजे. ज्या काँग्रेसच्या विचारातून या देशाला स्वातंत्र्य मिळालं, खऱ्या अर्थानं देशाची प्रगती झाली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि या संविधानाच्या आधारे हे काम चालू आहे. या संविधानाप्रती असणारं प्रेम आणि संविधानाच्या माध्यमातून झालेलं काम यासाठी त्या ठिकाणी मी तो निर्णय घेतला आणि मतदारसंघातल्या सर्वांनी मला सहकार्य दिलं. एकही व्यक्ती त्या ठिकाणी कुठे गेली नाही, याबद्दल सर्वांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो. त्यांना मानाचा मुजरा या ठिकाणी करतो. मला एकोणीस सालच्या निवडणुकीनंतर आदरणीय पवार साहेबांनी राज्याचं सहकार व पणन विभागाची जबाबदारी दिली. या जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून सुद्धा काम करायची संधी मला दिली आणि दीड दोन महिन्यामध्ये कोरोनासारखा त्या ठिकाणी आजार आला आणि त्यामुळं आपल्यामधले अनेक सहकारी, आपले नातेवाईक आपल्याला सोडून गेले. दीड वर्ष शासनाचं काम फक्त आरोग्यासाठी होतं आणि त्या काळामध्ये काही विकास कामं खंडित झाली. कोरोनाची साथ ओसरल्यानंतर खऱ्या अर्थानं कामाला सुरुवात केली आणि ही सुरुवात करत असताना आपण सर्वांनी सहकार्य केलं. अनेक विकास कामं आपण मतदारसंघामध्ये केली. दुर्दैवानं शिवसेनेमध्ये गद्दारी झाली, उद्धव ठाकरे साहेबांना सोडून ही मंडळी गेली आणि शासनाला आम्हाला सर्वांना पाय उतार व्हावं लागलं.
जी कामं झाली विकास कामं, त्याचबरोबर ज्या कामाला स्थगिती या शिंदे फडणवीस सरकार दिली ती स्थगिती सुद्धा आपण हाय माननीय हायकोर्टामध्ये जाऊन त्या ठिकाणी उठवली आणि ती कामं सुद्धा आपण चांगल्या प्रकारची केली. या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे ही भूमिका मी सातत्याने घेतली आणि हे सगळं करत असताना सर्व सरकारला समान न्याय देण्याची भूमिका सुद्धा मी प्रामुख्याने त्या ठिकाणी घेतली आणि त्यामुळे विकास कामाच्या बाबतीमध्ये कुठल्याही गावाला अन्याय करण्याची भूमिका ही त्या ठिकाणी घेतली आहे. मला या नवीन मतदारसंघामध्ये चौथ्यांदा ही संधी आपण या ठिकाणी दिलेली आहे. पक्षानं माझ्यावर या ठिकाणी विश्वास व्यक्त केलेला आहे. आपण फक्त वीस तारखेला मला मतदान त्या ठिकाणी करावं अशी नम्र विनंती या ठिकाणी करतो. मी एवढंच सांगतो की क्रिकेटला खऱ्या अर्थानं सन्मान देण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. मीही काय काही काय क्रिकेट खेळलेलो आहे, आपण सुद्धा अनेक क्रिकेट खेळलेला आहोत. ज्या फुलटॉस येतो ना तो फुलटॉस स्टंपाच्या वरनं मागे जातो, विकेट शंभर टक्के जात नाही, पण तो फुलटॉस आलाय, सिक्स मारण्याची जबाबदारी तुमची आहे, ती सिक्स आपण मारा, अशा प्रकारचं सुद्धा आव्हान या निमित्तानं या ठिकाणी करतो. आपण या मतदारसंघामध्ये सातत्यानं माझ्यावर प्रेम व्यक्त केलं, सातत्यानं एक चांगल्या प्रकारची भूमिका घेतली. येत्या या चार पाच दिवसामध्ये या चार पाच दिवसामध्ये आपण सर्वांनी घरोघरी जावं, चिन्ह आपलं त्या ठिकाणी समजून सांगावं. चिन्ह समजून सांगत असताना मतदान केंद्रावर आपण जास्तीत जास्त मतदार आले पाहिजे यासाठी भूमिका घेतली. तेरा तारखेपासून सोळा तारखेपर्यंत घरोघरी मतदान त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्याही लोकांना त्या ठिकाणी आपण समजून सांगावं. मतदाराला त्या ठिकाणी मतदान केंद्रापर्यंत जाण्यासाठी सुद्धा आपण तिथपर्यंत त्यांना सहकार्य करा आणि आपल्या सर्वांना सांगा, आपली लढाई ही महाराष्ट्रामध्ये, मी इथं म्हणत नाही, आपली लढाई ही महाराष्ट्रामध्ये अप्रामाणिक व निर्वाळल्या व संविधान व कायद्याला कमी महत्त्व देणाऱ्या प्रवृत्तीची आहे. आज आपण पाहतोय भारतीय जनता पक्षाचा एक आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतोय आणि तो गोळीबार करताना कुणावर करतोय तर मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यकर्त्यावर करतोय. आणि मग त्या दृष्टीने त्या प्रवृत्तीविरुद्ध लढा देण्यासाठी आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं आपणा सर्व या ठिकाणी करतो. आपण आतापर्यंत चांगल्या प्रकारचं सहकार्य केलंय, याही पेक्षा अधिकचं सहकार्य करावं.
महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र गटाचे सर्व मान्यवर नेते आणि या विराट सभेमध्ये, रहिमतपूरच्या सभेमध्ये उपस्थित आपण सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, येत्या वीस तारखेला आपण फक्त एका आमदाराची निवड करणार नाही, तर पुढच्या पाच वर्षामध्ये कुठल्या पक्षाचं, कुठल्या विचाराचं राज्य असणार आहे याचा निर्णय पण आपण घेणार आहे. गेली दहा वर्ष महाराष्ट्रामध्ये या ना प्रकार त्या प्रकारे भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे. आम्ही दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी स्थापन केली. उद्धवजी ठाकरे यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून केलं. परंतु दुर्दैवानं त्याच वेळेला कोविडची महामारी आपल्या समोर आली आणि त्यावेळच्या महाविकास आघाडीच्या सरकारनं, त्यामध्ये सन्माननीय बाळासाहेब पाटील देखील एक सन्माननीय मंत्री, सहकार मंत्री म्हणून काम करत होते, त्या सरकारनं कोविडचा मुकाबला करण्याकरता अत्यंत प्रभावी काम केलं. त्याची तारीफ देशातच नाही पण जगभर झाली. पण विकास कामाला थोडंसं स्थगिती द्यावी लागली, कारण पहिली प्रार-, पहिली प्राथमिकता लोकांचे प्राण वाचवण्याची होती. जे उत्तर प्रदेशमध्ये झालं, प्रेताच्या प्रेताचे डोंगर गंगामध्ये नदीमध्ये जाताना लोकांनी पाहिले. दिल्लीमध्ये ऑक्सिजन विना माणसांचे प्राण तडफडून माणसं मेली. महाराष्ट्रात असं काही घडलं नाही. एक प्रभावी सरकार आपण या ठिकाणी चालवलं. पवार साहेबांचं मार्गदर्शन होतं, आशीर्वाद होता आणि त्या सरकारने काम केलं. पण काही दिवसामध्ये ऑपरेशन कमल, शिवसेनेला फोडून चाळीस आमदार बाजूला ठेवून दिल्लीचे नंबर वन नंबर टू या दोघांच्या आशीर्वादानं सुरत, आसाम, गोव्याच्या भारतीय जनता पक्षानं रेड कार्पेट पसरून या सगळ्या चाळीस आमदारांना फोडलं, महाविकास आघाडीचं सरकार पाडलं आणि भ्रष्टाचारामध्ये, पापामध्ये जन्मलेलं सरकार महाराष्ट्रामध्ये स्थानापन्न झालं. मला आठवतंय दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या आधी गुजरातचे मुख्यमंत्री असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सांगत होते की मी देशात पंतप्रधान झालो तर मी स्वच्छ प्रशासन देईल, न खाऊंगा न खाने दूंगा. महाराष्ट्रात जे नाट्य घडलं ते मोदी आणि शहाच्या आशीर्वादानं घडलं, त्याच्या मान्यतेने घडलं आणि त्यांनीच हे सगळं करायला लावलं. आणि आता तुम्ही मुंबईमध्ये येऊन कुठल्या तोंडानं आम्हाला सांगणार की हे स्वच्छ प्रशासन आहे, न खाऊंगा न खाने दूंगा. भ्रष्टाचाराचा मेरुमणी असलेलं महाराष्ट्रातलं राज्य आणि दिल्लीचं राज्य इथे चाललेलं आहे.
महाराष्ट्राच्या जनतेने या भ्रष्ट सरकारच्या या तोडाफोडीच्या राजकारणाच्या विरोधी कौल दिला. लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा दहा वर्षाचा रिपोर्ट कार्ड, त्या रिपोर्ट कार्डवर फेल म्हणून तिथं शेरा मारला गेला. निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला पासष्ट टक्के जागा मिळाल्या, अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा आम्हाला मिळाल्या. आणि या फेल झालेल्या महायुतीच्या सरकारला फक्त सतरा जागा मिळाल्या, पस्तीस टक्के जागा मिळाल्या. आता विधानसभा निवडणुकीमध्ये त्याची पुनरावृत्ती होणार आहे, न होण्याचं काही कारणच नाही. कारण ज्या मुद्द्यावर महाराष्ट्र जनतेनं मतदान केलं, महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांची दुर्दशा, भ्रष्टाचार आणि संविधानाला निर्माण झालेला धोका, हे पाच मुद्दे लोकसभेमध्ये गाजले. आणि पाच मुद्द्यावर महाराष्ट्राच्या जनतेने, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, महागाईनं त्रासलेल्या गृहिणींनी, बेरोजगार युवकांनी आणि संविधान बदललं जाईल, संविधान आरक्षण रद्द केलं जाईल या भीतीनं सगळ्या बहुजन समाजाच्या, दलित वंचित समाजानं एकवटून मतदान केलं आणि मोदींना दिल्लीमध्ये दोनशे चाळीस वर खाली आणलं. चारसो पारची घोषणा दिली होती. आता त्या मुद्द्यापैकी एकही मुद्द्याची सोडवणूक झालेली नाही, एकाही मुद्द्याची सोडवणूक झालेली नाही. आणि त्यामुळं विधानसभा निवडणुकीमध्ये तसाच निकाल लागणार आहे. पासष्ट टक्के जागा आमच्या पक्षाला मिळाल्या तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे ऐंशीच्या वर आमदार आमचे निवडून येतील. सरकार महाविकास आघाडीचं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या सरकारमध्ये आमदार बाळासाहेब पाटील यांना महत्वाची भूमिका मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यांना सहकार खात्यात चालवायचा अनुभव आहे. त्यांना या चार तालुक्यात पसरलेल्या उत्तर कराड विधानसभा मतदारसंघामध्ये विकास करण्याचा अनुभव आहे. आणि त्यामुळं पवार साहेबांच्या आशीर्वादामुळं जे सरकार उद्या तेवीस तारखेनंतर अस्तित्वात येईल, त्या सरकारमध्ये तुमचा प्रतिनिधी, तुमचा आमदार एक महत्वाची भूमिका निभावल्याशिवाय राहणार नाही, त्या परिसराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या निवडणुकीमध्ये आपल्याला अतिशय विचारपूर्वक या मतदारसंघाची, या कराड तालुक्याची, या परिसरातली सातारा जिल्ह्यातल्या या मतदारसंघाची जी राजकीय परंपरा आहे, ते फुले शाहू आंबेडकरांचा विचार आपण जोपासलेला आहे, शिवछत्रपतींची आदर्श आपण घेतलेला आहे, स्त्री दाक्षिण्याच्या सर्वधर्म समभावाचा तो विचार संपवायचा प्रयत्न आज भारतीय जनता पक्षाचे नेते करतायत. पण आपण तो विचार संपू द्यायचा नाही, तो विचार आपण जिवंत ठेवायचा. ही कर्मभूमी स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांची आहे. या कराड तालुक्यामध्ये स्वर्गीय पी डी पाटलांनी त्या ठिकाणी तुमचं नेतृत्व केलेलं आहे. आज या मतदारसंघामध्ये अनेक दिग्गज होऊन गेले. सगळ्यांची आज त्या नामउल्लेख न करता मी एवढंच सांगतो की हा विचार आपल्याला जपून ठेवायचा आहे. मगाशी बाळासाहेबांनी आपल्याला काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्याबद्दल थोडी माहिती दिली. लोकसभेमध्ये दारुण पराभव झाल्यावर भयभीत झालेल्या महायुतीच्या सरकारने एकदम घाबरून महिलांच्या करता पंधराशे रुपये देऊन लाडकी बहीण योजना आणली. मी स्वतः त्या योजनेचा विरोध केला नाही, समर्थन केलं, पण एवढंच सांगितलं की आमच्या काँग्रेसचं कर्नाटकमधलं सरकार महिलांना, भगिनींना दोन हजार रुपये महिना देते, तुम्ही पंधराशे रुपये देऊन कंजूसी का केली? आणि ही मूळ कल्पना आम्ही तेलंगणामध्ये राबवली, आंध्रामध्ये, आम्ही कर्नाटकमध्ये आत्ता राबवतोय. कुणालाही बे बेळगावमध्ये किंवा बेलगुल बेंगलोरमध्ये फोन करा, आपल्याला लक्षात येईल की तिथे पैसे मिळत आहेत. म्हणून आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये तिन्ही पक्षांनी एकत्र बसून आमच्या मित्र पक्षाने विचार करून गंभीर विचार केला आणि ठरवलं की पंधराशे नाही, दोन हजार नाही, एकवीसशे नाही, तर तीन हजार रुपये आम्ही भगिनींना देणार. आम्ही सर्व भगिनींना मोफत एस टी प्रवासाची सोय करून देणार. महिलांच्या मध्ये आत्मविश्वास वाढला पाहिजे, त्यांनी देशाच्या अर्थकारणामध्ये सक्रिय सहभाग घेतला पाहिजे. शेतकऱ्यांची जी दुर्दशा झालेली आहे, काय सोयाबीनचं चालले विदर्भामध्ये, आणि ह्या सगळ्या शेतकरी विरोधी धोरणाचे जनक आहेत नरेंद्र मोदी. म्हणून शेतकऱ्यांनी नरेंद्र मोदी सरकारचा पराभव केला. त्या शेतकऱ्यांनी त्यांना काहीतरी दिलासा देण्याकरता आम्ही तीन लाखापर्यंतचे कर्जाची कर्जमाफी योजना आणलेली आहे. आरोग्याकरता मी मुख्यमंत्री असताना आम्ही राजीव गांधी जीवनदायी योजनानंतर महात्मा फुले जीवनदायी योजना ही विमा योजना आणली होती, दीड लाखापर्यंत ऑपरेशन मोफत. पण आम्ही आता राजस्थान सरकारची योजना ती राबवणार आहोत आणि शस्त्रक्रियेची मर्यादा ही पंचवीस लाखापर्यंत करणार आहोत. अगदी हृदय शस्त्रक्रिया असेल, किडनी ट्रान्सफरचं लिव्हर ऑपरेशन असेल, आता दहा दहा लाखाचं कर्ज जरी, दहा दहा लाखाचं बिल जरी आलं तरी महाराष्ट्र सरकार ते बिल देईल. युवकांच्या करता बेरोजगारीचा प्रचंड मोठा प्रश्न भेडसावतोय. ठीक आहे, त्या बेरोजगारीच्या प्रश्नाला तोंड देण्याकरता आई वडील कोण जमीन घाण देतोय, ते दागिने मोडतोय, पण इंजिनियर होतो मुलगा, एम बी ए होतो, पण नोकरी नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा मला पुण्याला इंटरव्ह्यूला जायचंय, मला अर्ज करायचा आहे, मला एम पी एस सीची प्रवेश फी भरायची आहे, पुन्हा हात पसरायला लागतात. त्याकरता आम्ही बेरोजगार ग्रॅज्युएट युवकांना, डिप्लोमा होल्डर युवकांना चार हजार रुपयापर्यंत आम्ही महिन वर्षभराकरता भत्ता देणार आहे. तेवढ्यात त्यांनी नोकरी शोधावी. मग अशी बाळासाहेबांनी सांगितलं की मी एक स्मार्ट कार्ड विद्यार्थ्याला घ्यावं लागेल, सगळ्या परीक्षेची फी त्या एका स्मार्ट कार्डमध्ये येईल, पुन्हा पुन्हा फी भरायचं काही कारण नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जातवार जनगणना. आज समाजाची आर्थिक परिस्थिती आर्थिक परिस्थिती काय, सामाजिक परिस्थिती काय आहे, प्रत्येक घटकामध्ये किती I S अधिकारी आहेत, किती प्रोफेसर आहेत, किती वकील, किती डॉक्टर आहेत. आज समाजाला जर वर उचलायचं असेल तर राजकीय आरक्षण हा एक भाग झाला, पण आपल्याला अनेक विशेष योजना कराव्या लागतील. पण रोग्याला आजार काय झाले ते कळल्याशिवाय औषध देता येत नाही. म्हणून आज मोदी सरकारनं दिल्लीमध्ये जातवार जनगणना केलेली आहे. मी दिल्लीमध्ये अनेक वर्ष सरकारमध्ये काम केलेलं आहे, पण जनगणना जरी केली त्याचे आकडे मोदी सरकार जाहीर करत नाही. कशाची भीती आहे त्यांना? आज वास्तव पुढे येईल, खरं पुढे येईल, ते वास्तव पुढे आणण्याचा प्रयत्न आमचं सरकार येणार आहे. अधिकार आमच्या राज्याला, आमच्या राज्यातली जनगणना, जातवार जनगणना करण्याचा संपूर्ण अधिकार आम्हाला आहे. तो अधिकार वापरून आम्ही जनगणना करणार आहे. पुढे मग पन्नास टक्के आरक्षण काय करायचं त्याकरता केंद्र सरकारशी बोलावं लागेल. पण हा एक अत्यंत महत्त्वाचा सोशिओ इकॉनॉमिक सेन्सस, आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती प्रत्येक घटकाची मोजायची. एकोणीसशे एकतीस साली शेवटचं जातवार जनगणना झाली होती ब्रिटिश काळामध्ये, पण त्यानंतर आपण बंद केलेली आहे. ती जनगणना पुन्हा सुरू करून समाजाचं वास्तव आज उघडं करायचं हा प्रयत्न आमचा त्या जनगणनेत खूप मोठा आमचा जाहीरनामा आहे. कृपा करून तो जाहीरनामा पहा आपण. आणि आमचा सरकार आला तर आम्ही सगळ्या गोष्टी जाहीरनाम्यातल्या प्रत्येक बाब आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, ही आमची परंपरा आहे. आम्ही तिन्ही पक्षांनी मिळून अनेक बैठका घेतल्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे वंदनाताई चव्हाण होत्या, शिवसेनेकडे सुभाषराव देसाई होते, काँग्रेस पक्षाकडे मी होतो, डॉक्टर मुंगेकर होते, सुरेश शेट्टी होते, स्वतः मुनगंटीवार आणि आमचे राऊत, ऊर्जा मंत्री राऊत होते. आम्ही सगळ्यांनी बसून अनेक मुद्द्यांचा विचार केला. डॉक्टर भरत पाटणकर यांच्यासारख्या संघटनांची आम्ही चर्चा केली, जनसंघटनांची चर्चा करून आम्ही जाहीरनामा तयार केलेला आहे. आम्हाला विनंती करायची आहे की येत्या वीस तारखेला आपल्याला आपल्या आयुष्यातला एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागेल. विशेषकर पहिल्यांदा जे फर्स्ट टाइम वोटर्स आहेत, पहिल्यांदा जे मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहेत, त्या युवकांना माझी विनंती आहे की तुम्ही अत्यंत विचारपूर्वक मतदान करा. आपल्या सातारा जिल्ह्याची परंपरा कायम ठेवा. बाळासाहेब पाटील यांनी जे काम केलेलं आहे पालकमंत्री म्हणून, सहकार मंत्री म्हणून आणि सहकारामध्ये जे काम केलेलं आहे ते काम लक्षात घेऊन या निवडणुकीमध्ये त्यांना भरघोस मताने विजयी करा आणि सातारा जिल्ह्याची यशस्वी परंपरा कायम ठेवा ही विनंती आपल्याला करतो. आणि पुन्हा एकदा वीस तारखेला तुतारीच्या चिन्हावर, चिन्हाचा गोळ आता करू नका, लोकसभेला झाला आपल्याला खूप महाग पडला, पण तुतारीच्या चिन्हावर बटन दाबून आपण बाळासाहेब पाटीलला विनंती विजयी करायला विनंती करतो आणि थांबतो.
प्रचाराच्या निमित्तानं महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय बाळासाहेब पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण सर्वांनी या देशाचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची ऑडिओ क्लिपनं आपण सर्वांनी या ठिकाणी संदेश ऐकला. खरं तर साहेब त्या ठिकाणाहून निघाले होते, परंतु ट्रॅफिक जाम असल्यामुळं इथपर्यंत पोहोचू शकले नाहीत. परंतु या सभेसाठी उपस्थित आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, स्टार प्रचारक शिवसेनेचे सन्माननीय किरण माने साहेब व सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. विशेषतः सातारा, कराड, कोरेगाव, खटाव तालुक्यातील सर्व आजी माजी पदाधिकारी या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपणा सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक असे आभार मानतो.